नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटालाच मिळणार मुख्यमंत्री पदाची जागा, तर उद्धव ठाकरे होणार राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री. महाविकास आघाडीकडून आणि काँग्रेसकडून सुद्धा उद्धव ठाकरे यांना दिले जाणार मुख्यमंत्री पदाची उमेदवारी. तर भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदे यांच्यासाठी मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. विधानसभेच्या जागा वाटपाचे कोडे सोडवण्याचा निम्मा पल्ला महाविकास आघाडीनं गाठलाय. 2019मध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीनं ज्या 154 जागा जिंकल्या त्याच त्याच पक्षाकडे जागा राहतील असे सूत्र राहुल गांधी व उद्धव ठाकरे यांनी दिल्लीच्या बैठकीत मान्य झाल्याचं समजतंय. तर शरद पवार यांनीही त्याला मान्यता दिली. आता फक्त गेल्यावेळी भाजपनं जिंकलेल्या 105 जागावर आघाडीतील कोणता पक्ष किती जागा लढवेल हे ठरवणे बाकी आहे, अशी माहिती जागा वाटपाच्या प्रक्रियेत असलेल्या आघाडीतील नेत्यानं दिव्य मराठीला दिली. तर उद्धव ठाकरेंनी 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान दिल्ली दौरा केला. यात ते सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, वेणुगोपाल आदींना भेटले. यात जागा वाटपावर चर्चा झाली. लोकसभेत महाराष्ट्रात सर्वाधिक खासदार निवडून आलेल्या काँग्रेस विधानसभेतही आपल्यापेक्षा 5 ते 10 जागा जास्त देण्यास उद्धव राजी असल्याचे समजते. तर शरद पवार गट तिसऱ्या क्रमांकावर असेल. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंचा चेहरा आधीच जाहीर करण्यापेक्षा प्रचारसभामधून अप्रत्यक्षपणे तो प्रोजेक्ट करण्यास राहुल गांधींनी मान्यता दिल्याचंही या नेत्यानं नाव न छापण्याच्या अटीवर माहिती दिली आहे. तर गेल्यावेळी भारतीय जनता पार्टीनं जिंकलेल्या 105 जागांपैकी किती जागा पुन्हा भाजपच्या वाट्याला येतील याचा अंदाज घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी 21 पदाधिकाऱ्यांची टीम तयार केली. या टीमने 13 ते 14 ऑगस्टला राज्यभर फिरून चाचपणी सुरू केली आहे. त्याचा अहवाल 18-19 ऑगस्ट रोजी मातोश्रीवर पोहोचणार आहे. अशी स्वतंत्र चाचपणी काँग्रेस आणि शरद पवार गटानेही सुरू केली असून तिन्ही अहवाल पाहून पुढचे निर्णय घेतले जाणार आहे. तर काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवार गटाने देखील जुलैच्या अखेरीसच राज्यभरात सर्वेक्षण पूर्ण केले. त्यानुसार महाविकास आघाडीला 288 पैकी किमान 180 ते 190 जागा मिळण्याचा अंदाज आघाडीतून व्यक्त केला जात आहे. त्या आधारे काही उमेदवारांना तयारीस लागण्याची स्पष्ट सूचना देखील केली गेली. जिथे ज्या पक्षाचे वर्चस्व आहे ते लक्षात घेऊन काही जागांची अदलाबदली करण्यासही तिन्ही पक्ष राजी असल्याचे समजते. तर 288 पैकी काँग्रेसला 110 ते 115, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 110 ते 105 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर उर्वरित 70 ते 80 जागा शरद पवार गटाला व इतर मित्रपक्षाला मिळण्याचा अंदाज आहे.
लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं 13 खासदार निवडून आणले आहेत. सांगलीतील एका अपक्ष खासदारांचे बळही काँग्रेससोबत आहे. त्यामुळे काँग्रेसनं सुरुवातीपासूनच सर्वाधिक जागावर दावा केला होता, तो उद्धव ठाकरे यांनी विना तक्रार मान्य केला आहे. तर भारतीय जनता पार्टीनं 2019मध्ये जिंकलेल्या 105 जागांपैकी कोणती जागा उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार गटाने लढवावी याविषयी रस्सीखेच सुरू आहे. या मतदारसंघामध्ये आघाडीतील कोणता पक्ष सरस ठरू शकतो हे तपासण्याची दिल्लीतील एका राष्ट्रीय संस्थेकडे सर्वेक्षणाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर 1-2 चर्चेच्या फेऱ्या होऊन 15 सप्टेंबरपर्यंत जागा वाटप अंतिम निर्णय होऊ शकतो. तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे सध्या महत्त्वाचे नाही, ते आम्ही निवडणुकीनंतर ठरवू. सध्या तरी महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा असेल. महायुतीचे भ्रष्ट सरकार महाराष्ट्रातून हद्दपार करणे हेच आमचे प्राधान्य आहे, असं सुद्धा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असे मी 2019मध्येही सांगितले होते. आता नाना पटोले यांच्याकडे जर काँग्रेसचा मुख्यमंत्री पदासाठीचा वेगळा चेहरा असेल तर त्यांनी स्पष्ट सांगावे, आम्ही त्या चेहऱ्याचे स्वागत करू, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? महाविकास आघाडीनं जो फॉर्म्युला आणलाय या फॉर्म्युलातून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी जनतेतून पसंती देण्यात आली. उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीला सोड चिठ्ठी देण्यानंतर आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असल्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होतील का व महाविकास आघाडीची सत्ता राज्यात येईल का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.